नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धीम्यगतीत रखडलेल्या कामामुळे वाडा भिवंडी रस्त्यावर वाहतूक कोंडी, लांबच लांब वाहनांच्या रांगा, लोकांना नाहक मनस्ताप. वाडा भिवंडी मनोर हा रस्ता खड्ड्यांमुळे भरपूर वेळा प्रकाश झोतात असताना नवीन दुरुस्ती रस्ता निर्मिती काँक्रिटीकरण हे काम ईगल इन्फ्रा कंपनीला मिळालेले असून यांनी सुरू केलेले काम हे अगदी कासवाच्या गतीने सुरू असून त्याचा नाहक मनस्ताप जनतेला भोगावे लागत आहे. शाळा विद्यार्थ्यांच्या परीक्षा, कामाला जाणारी माणसं, रस्ता निर्मितीमुळे उडणारे धूळ आणि त्यामुळे पसरणारे आजार, त्यामुळे जनता बेजार झालेली आहे. असे वाटते जनतेला कोणी वालीच नाही. यासाठी आंदोलनेही झाले, परंतु याचा कोणताही विशेष परिणाम ना कॉन्ट्रॅक्टरवर ना संबंधित कर्मचाऱ्यावर झालेला दिसत आहे. आज सकाळीच एक वाहन नादुरुस्त अवस्थेत पडल्यामुळे लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या. त्यामुळे सकाळी कामावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांची मात्र दानादान उडाली. विद्यार्थ्यांना परीक्षेला जाण्यासाठी मानसिक त्रासाला सामोरे जावे लागले. तरी लोकप्रतिनिधी, आमदार, खासदारांनी या घटनेकडे त्वरित लक्ष देऊन लवकरात लवकर तात्काळ रस्त्यासंदर्भात उपाययोजना कराव्यात व जनतेला दिलासा द्यावा. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.